चारशे चारशे
चार हजार चारशे का चौरे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
व्हिडिओ काढ नको रे, पहिले त्या सोयाबीन बोर केलं यार. काय त्या त्रेचाळीस बेचाळीस व्हिडिओ काढायला काय नाही का?
ते त्या त्या चॅनल आहे, त्याचं चॅनल आहे ते. हां.
हा, उद्या मुळात पुतळे येणार नाही त्या चॅनलवर दाखवलं त्रेचाळीस काय तर.
काका आपला.
Very good.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला या सोयाबीनला?
चार हजार चारशे चारशे
चार हजार चारशे का चौवेचाळीसशे. भावपट्टी आहे काय ते?
हा
भावपट्टी आहे का? पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणती जात आहे सोयाबीनची?
आपल्या भाव माहीत आहे
अंदाज आहे रे?
ही असेल हे काय म्हणतात ते अंकुर हिरामोती का कोण हे
बरं बरं, हिरामोती.
टाका मी म्हणा का भाऊ मी राहुली खुर्द राहुली खुर्द
बरं बरं, कोणत्या गावचे तुम्ही? हां, राहुली खुर्द. नाव काय म्हणले तुमचं?
गजानन बबन कोल्हे.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर ते चौवेचाळीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकेचाळीसशे पन्नास रुपयापासून ते बेचाळीसशे एकोणसाठ रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौवेचाळीसशे एकेचाळीस रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे बाराशे क्विंटलची. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.